नमस्कार. आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील अगदी अंतरवाली सराटीतून जेव्हा बाहेर पडतात आणि सोलापूरमध्ये, त्यानंतर आपण पाहतोय की नांदेडमध्ये ते मिटिंगा घेत आहेत समाज बांधवांच्या सोबत की पुढचे निर्णय काय घ्यायचे. आणि हे निर्णय घेण्याच्या ह्या ज्या सभा आहे, आपलं म्हणजे मिटिंगा आहेत, त्या मिटिंगाचं आपण पाहतोय की सभेमध्ये रूपांतरण होत आहे. आणि दर दिवशी जिथं जिथं मनोज जरांगे पाटील जात आहेत, तिथं भेटत आहेत, त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतोय की मराठा समाज त्या ठिकाणी एकवटलेला दिसतोय. ही गर्दी जी आहे दर दिवशी वाढत असताना आपल्याला पाहायला मिळते. एकीकडं शासन जे आहे कुठेतरी SITच्या माध्यमातून चौकशी लावून आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांची चौकशी करण्याच्या प्रयत्नात असताना मनोज जरांगे पाटील मात्र या SITला आव्हान देत आहेत. ते मात्र SITला माझी चौकशी करा, मी तुमची वाट पाहतोय, अशा पद्धतीची भूमिका जेव्हा मनोज जरांगे पाटील घेत आहेत आणि सर्व समाज जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सरकार कशा पद्धतीने घडवून आणतंय हे सगळं पाहतंय, त्यावेळी आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये समाज एकवटलेला दिसतोय. काल आपण पाहतोय की परभणीमध्ये मराठा समाज त्या ठिकाणी जो निर्णय घेतोय तो अतिशय अचूक असा निर्णय किंवा आपण पाहतोय की कुठेतरी घाव घालणारा निर्णय त्या ठिकाणी घेतला जातोय की मराठा समाज आता त्या ठिकाणी ठरवतोय की आपण पाहतो की वाराणसीमधून पंतप्रधान उभा राहणार आहेत मोदीजी, त्या ठिकाणी 1000 मराठा उमेदवार जे आहेत वाराणसीमधून उभा राहण्याच्या तयारीत तशा पद्धतीची बांधणी मराठा समाजाने केलेली आहे. फक्त आता तुम्ही म्हणाल की मोदीजींच्या विरोधातच मराठा समाज आहे का? तसं नाही आहे, सर्व राजकारण्यांच्या विरोधात आहे. जोपर्यंत विरोधक आणि सत्ताधारी हे एकत्र येऊन मराठा समाजाच्या आरक्षणावर तोडगा काढत नाहीत तोपर्यंत आम्ही तुमच्या विरोधात किंवा आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढत राहू. आणि आपण पाहतोय की बारामतीमध्ये सुद्धा म्हणजे उमेदवार उभा करण्याची तयारी मराठा समाजाने केलेली आहे. आपण पाहतोय की राहुल गांधींच्या विरोधात सुद्धा मराठा समाज उमेदवार उभा करणार आहे. ठाणेमध्ये शिंदेच्या विरोधात आपण पाहतोय की त्या ठिकाणी सुद्धा मराठा समाज मराठा उमेदवार उभा करण्याच्या तयारीत आहे. हे सगळं आपण चित्र पाहतोय की मराठा समाजामध्ये दिवसेंदिवस जे आहे एक प्रखरता किंवा तिखटपणा जो आहे तो वाढत चाललेला आहे. समाज पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणामध्ये एकवटत असताना दिसत आहे आणि आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या मागण्यासाठी तो कुठेतरी आपल्याला एकत्रितपणे लढताना दिसतोय. भले असं वाटत असेल की आता निवडणुका लागल्यानंतर हे सगळं विसरेल असं चित्र राजकारण्यांनी आणि सत्ताधाऱ्यांना सुद्धा वाटत असेल, परंतु तसं होत असताना दिसत नाही आहे. उलट मराठा समाज कुठेतरी या लोकसभा निवडणुकांच्या विरोधात, या निवडणुकांच्या विरोधात उभा राहत असताना दिसतोय. ही गोष्ट जी आहे कुठेतरी सरकारनं गांभीर्याने घेण्याची गरज आहे.
नरेंद्र मोदीजींच्या विरोधात वाराणसीमध्ये जाण्यामागचा कारण काय आहे? मराठ्यांचं का तिथपर्यंत जाऊन उभा राहण्याची त्यांची तयारी आहे? कारण आपण पाहतोय की वेळोवेळी नरेंद्र मोदी जे आहे महाराष्ट्रामध्ये येत राहतात. अगदी आंदोलन चालू झाल्यानंतर आपण पाहतोय की 2-4 वेळेस ते महाराष्ट्रामध्ये येऊन गेले, परंतु महाराष्ट्रामध्ये येऊन सुद्धा त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये कुठेही त्यांनी बोललेले नाहीत किंवा त्या संदर्भामध्ये त्यांनी कुठलंही वचन दिलेलं नाही किंवा त्या संदर्भामध्ये कुठलं विधान केलं नाही. म्हणजे नेमकं तुमच्या राजकारणांच्या ज्या लोकसभा आहेत किंवा तुमच्या ह्या सत्ता ज्या आहेत या कुठंतरी समाजाच्या व्यतिरिक्त आहेत का? तुम्ही महाराष्ट्रामध्ये येत आहे, तुम्ही महाराष्ट्रामध्ये येत आहे, तुम्ही तिथं म्हणजे तुमच्या सभा घेताय आणि तुम्ही सभा घेत असताना महाराष्ट्रामधला एवढा मोठा समाज जो आहे मराठा समाज, तो जेव्हा मागण्या करतोय, उपोषण करतोय, तुमच्याकडून कुठली तरी अपेक्षा करतोय बोलण्याची, तुम्ही काहीही बोलत नाहीत आणि तुम्ही गुपचूप निघून जाताय आणि आपण पाहतोय की त्याच्यावर भ्रह काढत नाहीत किंवा त्याच्या संदर्भामधला तोडगा काढत नाहीत. आणि महाराष्ट्रामध्ये जे काही तुमचे नेते आहेत किंवा तुमचे जे सरकार चालवणारे जे आहेत हेही शुद्ध म्हणजे मराठा समाजाची फसवणूक करत आहेत आणि त्यांच्यावर कुठंतरी मला असं वाटतं की म्हणजे त्यांच्यावर कुठंतरी समाजाला असं वाटतं की तुमचं नियंत्रण आहे, कारण का हे जेव्हा निर्णय घेतात ते तेव्हा वेळोवेळी बदलताना दिसत आहेत आणि मराठा समाजाची फसवणूक करताना दिसत आहेत. याच्या मागलचं कारण म्हणजे तुम्ही कुठंतरी दिल्लीवरनं या सगळ्या घडामोडी घडवत आहात असा कल, असा समज जो आहे आता कुठंतरी मराठा समाजाचा ठाम झालेला आहे आणि त्यांना असं कळून चुकलेलं आहे की या सरकारच्या म्हणजे महाराष्ट्रातलं जे सरकार आहे त्यांच्या हातामध्ये काहीच नाही आहे, जे काही आहे ते नरेंद्र मोदीजी आणि शहांच्या हातात आहे. ही भावना आता पक्की म्हणजे मराठा समाजाची झालेली आहे आणि म्हणून आपण पाहतोय की मग शहा असतील किंवा आपण पाहतोय की नरेंद्र मोदी असतील, त्यांच्या विरोधामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाचे उमेदवार उभे राहिलेले आपल्याला भावी काळात दिसून येतील आणि ही सगळी प्रोसेस जी आहे कुठंतरी ठप्प तरी होईल किंवा त्याच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाला वेगळा निर्णय तरी घ्यावा लागेल किंवा नरेंद्र मोदींना या संदर्भामध्ये कुठेतरी नरेंद्र मोदी आणि शहांना कुठेतरी या संदर्भामध्ये विचार करण्याची सुद्धा गरज भासणार आहे. मराठा समाज कुठेही थांबणार नाही, तो जास्त प्रखरतेनं आपल्याला लढताना दिसतोय. त्याला निवडणुकांशी काही देणं घेणं नाही, तुमच्या राजकारणाशी त्यांना काही देणं घेणं नाही, त्यांना फक्त आता आपला हक्क, आपला अधिकार, आरक्षणाचा अधिकार जो आहे तो फक्त हवा आहे आणि त्यासाठी मराठा समाजाची लढाई चालू आहे. नरेंद्र मोदीजींना सुद्धा याचा विचार करावा लागेल, अन्यथा नरेंद्र मोदीजींच्या विरोधात आपण पाहतोय की 1000 मराठा त्यांच्या विरोधात उमेदवार उभे राहिलेले आपल्याला पाहायला मिळतील आणि पुढची स्थिती काय असेल, कुणाला फायदा होईल, कुणाला तोटा होईल. काही तज्ज्ञांचं मत असं आहे की याचा फायदा BJPला होईल, ते कोणाला व्हायचा ते होऊ देत, परंतु एक गोष्ट मात्र नक्की होईल की देश पातळीवरच नाही तर जगाच्या पातळीवर मराठा समाजानं अशा पद्धतीने 1000 उमेदवार या ठिकाणच्या प्रधानमंत्र्याच्या विरोधात उभा केले, हा मॅसेज मात्र जगामध्ये जाईल. आणि याचं कारण काय आहे याचा सुद्धा शोध जग घेण्याचा प्रयत्न करेल, हे मात्र नक्की होईल. आणि एवढं जरी साध्य झालं तरी मला असं वाटतं की मराठा समाजाला कुठंतरी या सगळ्या प्रोसेसमधून न्याय मिळण्याची शक्यता जास्त वाढते, म्हणून मराठा समाज या पद्धतीनं लढताना आपल्याला दिसतोय. नक्कीच ही लढाई अशीच प्रखरतेनं पुन्हा नव्या नव्या पद्धतीनं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. मी या सगळ्या घडामोडीवर पुन्हा पुन्हा विश्लेषण आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ जो आहे आपल्याला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.